दुसरी गोष्ट साहेब, आज आपण इथं स्टेजवर जर बघितलं तर बरेचसेच लोक आपल्याला इथं दिसत नाहीयेत. वास्तविक पाहता ज्यांनी हे उपरुग्णालय स्थापन केलं, ज्यांनी इथं जागा दिली आणि ते आपल्याबरोबर आपले सहकार्य पण राहिलेले आहेत, असे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचं शासनाच्या वतीनं पत्रिकेत नाव टाकण्यात आलं नाही, त्यामुळं ते उपस्थित नाहीत. चालू आमदार सुद्धा या ठिकाणी इतक्या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित नाहीत. याचं कुठंतरी शासनाकडनं चुकतंय का, प्रशासनाकडनं चुकतंय का, याची आपण शहानिशा करावी. कारण इतका चांगला कार्यक्रम तुम्ही इथं ठेवला असताना आमच्या नेते लोकांना जर तुम्ही विश्वासात घेत नसाल, अहोरात्र इथं चोवीस तास आपल्या रुग्णालयाला ते जेवढे डॉक्टर सेवा करते तेवढे पदाधिकारी सेवा करतात, त्यामध्ये प्रशांत परिचारक आहेत, त्यांचं पत्रिकेत नाव नसल्यामुळे मी त्या खंत व्यक्त करतो आणि या कार्यक्रमात त्यांचं जाहीर या कार्यक्रमाचा निषेध करतो की अशा माझ्या आमदारांना तुम्ही कार्यक्रमाला बोलवणार नाही, मग कुठल्या कार्यक्रमाला बोलवणार आहे? आपण तर मित्र पक्षातले आहोत, आपण ते तर बीजेपीचे दोन्ही आमदार आहेत, ते जर ह्या कार्यक्रमाला येत नसतील तर ह्याची सुद्धा आपण चौकशी करावी. दुसरी एक अशी मागणी आहे साहेब की आमच्या ज्या आशाच्या भगिनी बसलेल्या आहेत या अहोरात्र कष्ट करतायत, कमी पगारामध्ये कष्ट करतायत, यांचा पगार वेळेवर होत नाही, यांचा पगार वेळेवर व्हावा अशा आमच्या पंढरपूर तालुक्याच्या वतीनं एक आपल्याला विनंती करतो. आणि भविष्यामध्ये आपल्याला वारीचे कार्यक्रम आहेत, वारीचे कार्यक्रम झाले की पुढच्या अजून दोन महिन्यात आपल्याला आचारसंहिता लागणार आहे, याचा त्रास पदाधिकाऱ्यांना झालाय ते आपल्या प्रशासनाला होऊ नये अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि हे आजचा प्रकार झालाय की भविष्यामध्ये या नेत्यांना विश्वासात घेऊन कार्यक्रम करावा ही तुम्हाला विनंती करण्यासाठी मी इथं उभा आहे. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला शंभरच्या ऐवजी दोनशे बेड दिले त्याबद्दल तालुक्याच्या वतीने मी आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.